एक व्हिडिओ ज्यानं सोशल मीडियावर लोकांचं लक्ष वेधून घेतलं. व्हिडिओमध्ये एका झाडाच्या खोडातून पाणी वाहताना दिसत आहे. अचानक झाडाच्या खोडातून पाणी वाहू लागल्यानं लोकांना तो चमत्कार वाटला आणि पूजा करायला सुरुवात झाली. लोकांनी झाडाला हार घातले, पाया पडायला गर्दी होऊ लागली. पण जेव्हा झाडातून पाणी वाहण्याचं कारण शोधण्यात आलं तेव्हा कथित चमत्काराचं पितळ उघडं पडलं. सोशल मीडियावर ज्यानं व्हिडिओ व्हायरल होतोय तो आहे पिंपरी चिंचवड शहरातील प्रेमलोक पार्कमध्ये रस्त्याच्या कडेला एक झाड आहे. त्या झाडाच्या खोडातून अचानक पाणी येऊ लागलं. झाडाच्या खोडातून पाणी येत असल्याचं पाहून लोकांना तो चमत्कार वाटला. अचानक झाडातून पाणी का वाहायला लागलं याचं कारण जाणून न घेता लोकांनी चमत्कार समजून पूजा करायला सुरुवात केली. झाडाला हळद कुंकू लावले, हार घातला आणि झाडाचं दर्शन घेण्यासाठी गर्दीही झाली. पण याबद्दल काही नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. अचानक झाडातून पाणी वाहू लागल्याचे ऐकून महापालिका प्रशासनालाही आश्चर्य वाटलं. अधिकारी कर्मचारी पाहणी केली तेव्हा झाडाच्या खोडातून वाहत असलेल्या पाण्याचं खरं कारण समोर आले. झाडाच्या खालून पाईपलाईन गेलेली आहे, ती फुटली आणि पाणी खोडातून वाहू लागले. त्यानंतर या चमत्कार प्रकरणावर पडदा पडला.
हॅलो, ते आयुक्तालयाकडे रोड नाही का जात? पुढे येऊन लेफ्ट मारायचा. तिथं कुठं आहे तू?